बात सुरू आहे माधुरी मिश्रा बैठक घेत आहे आणि शिरसाठानी पत्र लिहून आक्षेप घेतलाय तर माधुरी मिश्रांचं म्हणणं आहे की तुमची परवानगी बैठक घ्यायची लागते की नाही हे मी सीईओला विचारेल ज्यास खात्याचे मंत्री तर बैठक घेऊ शकतात उलट मी म्हणेल दुसऱ्या खात्याचे मंत्री सुद्धा अशा पद्धतीने अधिकाऱ्यांशी काही काम असेल काही चर्चा असेल तर ते करू शकतात त्याच्यात फार वावग आहे राज्यमंत्र्यांनी एखादी बैठक बोलवणं असं मला त्याच्यातलं आयोग्य काही असं वाटत नाही मग मग राज्यमंत्र्याचं काम काय राज्यमंत्र्याचं काय काम राज्यमंत्र्यांनाही अशा पद्धतीनं धोरणात्मक त्यांच्या सरकारमध्ये त्यांना दे किती अधिकार असेल मला माहिती नाही परंतु जनतेच्या कामासाठी राज्यमंत्री अशा बैठका घेऊ शकतात मी तर म्हणजे सी एमचा आहे काही मत मागवायचं महादूर्धानी आवश्यकता नाही असं घेता येतात बैठका मला असं वाटतं ही यंत्रणा आहे लोकशाहीमध्ये हिचा स्वीकार आपण केला पाहिजे सगळं मीच प्रमुख आहे असं नाही होऊ शकत प्रत्येक गोष्टी विभागलेल्या आहे विकेंद्रीकरण झालेलं आहे काही गोष्टी तर मंत्र्यांना विचारायची गरज नसते मग कॅबिनेट काय राज्यमंत्री कोणालाच विचारायची गरज नसते अधिकाऱ्यांच्या स्तरावर काही गोष्टी होत असतात मग काय यालासुद्धा थोडी तुम्ही थांबवू शकता मला तर ही सिस्टीम आहे आपली आणि सिस्टीम आपण ॲक्सेप्ट केली पाहिजे आणि याच्यातलं दोघांनी पण पत्र लिहिणं याच्यातलं महत्त्वाची चूक आहे मी म्हणेल पण खरं तर दोघांनी एकमेकांना पत्र लिहिणं तुम्ही एकमेकांना पत फोन करू शकता एकमेकांना भेटू शकता किंवा कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांना आपल्याकडे बोलवू शकतो चर्चा करू शकतो गप्पा मारू शकतो चहा पाजू शकतो आणि नंतर सांगूसुद्धा शकतो पण अशा पद्धतीनं पत्र लिहिणं रेकॉर्डवर मला असं वाटतं हे योग्य दोघांचं पण नाही दादा जी चर्चा सुरू होती भाजप आणि शिंदे गटात सगळं काही आलवे राज्यमंत्र्यांना अधिकार आहे नाही आहे याच्याविषयी आजच्या नाही सगळ्या मंत्रिमंडळात अशी चर्चा होत असते सगळ्या मंत्र्यांना कोणत्याही कॅबिनेट मंत्र्याला आपले अधिकार हे राज्यमंत्र्याकडे असावेत असं कधीच वाटत नसतं मला वाटतं एका पक्षाचं ज्यावेळेस सरकार येतं त्यावेळेसच हा अशा पद्धतीनं होऊ शकतं जेव्हा दोन दोन तीन तीन पक्षाचे सरकार आल्यानंतर प्रत्येक खात्यामध्ये प्रत्येक पक्षाचा से असावा म्हणून एखाद्या पक्षाचा कॅबिनेट असला तर दुसऱ्या पक्षाचा राज्यमंत्री सिस्टीम आता आपल्या महाराष्ट्रात काय देशामध्ये झालेली अशी सिस्टीम मला वाटतं तिचा स्वीकार आपण केला पाहिजे तालबेल <laughs> असल्याशिवाय असं थोडी चालतं आता समजा मंत्री का राज्याबंदर फोन करू शकत नाही का आणि खूपच करवणच नाही द्यायचं असतं तर मला असं वाटतं संजय शिरसाटे यांनी आपल्या विभागाच्या सचिवाला अशा पद्धतीनं सूचना द्यायला पाहिजे होत्या पत्र लिहिण्याची गरज नव्हती